नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना दोन वर्षाचा कारावास, पन्नास हजार रुपयांचा दंड. एकोणीसशे पंच्याण्णवच्या प्रकरणात सुनावली शिक्षा, आमदारकीवरही टांगती तलवार. कृषी मंत्री कोकाटे वरच्या कोर्टात दाद मागणार, म्हणाले न्यायालयाने राजकीय प्रकरणात तीस वर्षांनी निकाल दिला. एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी, कार बॉम्बने उडवण्याचा इशारा, अज्ञाताकडून ईमेल. मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. कृषी खात्यात तीनशे कोटींचा भ्रष्टाचार, आमदार सुरेश धस यांचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप. आणि आता मी धक्का पुरुष झालो, मला अनेक धक्के दिले पण आपण एकच असा मोठा धक्का देऊ की हे पुन्हा दिसणारच नाहीत, उद्धव ठाकरे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर येथे दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षी महिला शिवजयंती हे शिवजयंतीचे वैशिष्ट्य ठरले. हजारो महिला भगवे फेटे बांधून स्वतःचे ढोल पथक, झांज पथक, लेझिम पथकांसह जयंतीत सामील झाल्या होत्या. महिलांनी तयार केलेला जिजाऊ रथ हा लक्षवेधक ठरला. यावेळी सकल मराठा समाजातर्फे शिवभक्तांना नाश्त्याची सोय देखील करण्यात आली होती. सकाळी अकरा वाजता सुरू झालेली महिला शिवजयंतीचा दुपारी पाच वाजता धारूर किल्ल्यात समारोप करण्यात आला. तर छत्तीस वर्षांपूर्वी कैलासवासी नामदेव शिनगारे यांनी सुरू केलेली कसबा विभाग शिवजयंती रात्री सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली असता मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर धारूरचे नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंह हजारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमोडे यांचा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी हजारो शिवभक्त, शहरातील अनेक मान्यवर तसेच सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. शिवरायांच्या पुतळ्याभोवती केलेले लाइटिंग व सुशोभीकरण हे अत्यंत सुंदर व मनमोहक दिसत होते. कसबा विभाग व पेठ विभाग दोन्ही शिवजयंती लेझिम पथक, ढोल ताशा पथक, झांज पथक यांचे उत्कृष्ट सादरीकरण करत शांततामय वातावरणात पार पडल्या.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आष्टी आगारातील सर्वांचे लाडके चालक, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे एक आदर्श मनमिळाऊ व्यक्तिमत्व तथा कामगार नेते श्री ज्ञानदेव ढाकणे साहेब यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक आष्टी आगार मित्र मंडळ व समस्त मौजे हातोला मित्र मंडळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड. परळी बीड महामार्गावर नाथ्रा फाटा येथे यश कन्स्ट्रक्शनचे काम चालू असून एक तरुण रोड रोलरच्या खाली आल्याने जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना आज गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली.
सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. परळी तालुक्यातील नाथ्रा फाटा येथे यश कन्स्ट्रक्शनचे काम सुरू असून येथे गाडे पिंपळगाव येथील एका तरुणाचा रोलर खाली जाऊन मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
युवराज दत्तात्रय राऊत वय एकोणतीस वर्षे राहणार गाडे पिंपळगाव तालुका परळी असे मयत तरुणाचे नाव असून या घटनेने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच परळी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
घटनास्थळी परळी ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दाखल झाले असून झालेल्या तरुणाचे नाव.
येथील महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला तब्बल पंधरा महिने उलटूनही आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यामुळे त्यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन परळीचे तत्कालीन पोलीस अधिकारी सानप व इतर पोलिसांचे सीडीआर तपासण्याची मागणी करत उपोषणाचा इशारा दिल्यानंतर तपासाला वेग आला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी या प्रकरणाच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या नेतृत्वाखाली एक एस आय टी स्थापन केली असून पूर्वी एल सी बी बीडमध्ये काम केलेले पोलीस निरीक्षक संतोष साबळे आणि चार कॉन्स्टेबल या पथकात आहेत. या प्रकरणी एस आय टी प्रमुख पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी परळीत दाखल होऊन साक्षीदारांची तपासणी केली असून आता ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मागणीवरून दीडशे जणांचे कॉल डिटेल्स तपासले जाणार आहेत. त्यामुळे S I T C D R तपासून कोणाला जोरदार धक्का देणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती परभणी शहरासह जिल्हाभरात विविध पक्ष, संस्था, संघटना यांच्या वतीने अत्यंत उत्साहात व थाटामाटात साजरी करण्यात आली. जिल्हा ठिकाणासह सर्व तालुका ठिकाणी व अन्यत्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादनाकरिता शिवप्रेमी नागरिकांची सकाळपासूनच उत्स्फूर्त अशी गर्दी उसळली. मंगळवारी रात्री बरोबर बारा वाजता परभणीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा परिसरात शिवप्रेमींनी फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली. त्यापाठोपाठ पुष्पवृष्टीही केली व जयघोष करत रात्री उशिरापर्यंत शिवप्रेमींनी शिस्तबद्ध पद्धतीने रांगेने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. जिद्द, सातत्य, चिकाटी आणि प्रामाणिकपणाला कष्टाची जोड असेल तर जीवनात हमखास यश मिळते. विद्यार्थ्यांनी आपला वेळ मोबाईलमध्ये वाया न घालवता आपले ध्येय साध्य करावे असा सल्ला शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापक श्री गणेशराव वाघ सर यांनी सिदोड येथील श्री महालक्ष्मी माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित निरोप समारंभाच्या कार्यक्रमप्रसंगी मार्गदर्शन करताना दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ सुदामतीताई वाघ या होत्या, तर व्यासपीठावर गावातील ज्येष्ठ नागरिक श्री दिलीप नाना जोगदंड, सौ शालिनीताई Jogdand, Mithun Jogdand, M P S C उत्तीर्ण झालेला शाळेचा माजी विद्यार्थी Shailesh Jogdand, Shri Dattatray Chavan sir, Atmaram Whawal sir, Phate madam, Sanap madam आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वाहवळ सर यांनी तर आभार चव्हाण सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयोजित एन एम एम एस परीक्षेत बारसवाडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे आठ विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर जिल्हास्तरीय महादीप चाचणी परीक्षेत वेदिका विलास वाकडे या विद्यार्थिनीची निवड झाली. या सर्व विद्यार्थ्यांचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राधाकिसन सावंत, उपाध्यक्ष आबासाहेब शिंदे, सरपंच रामेश्वर खंडागळे, पोलीस पाटील जगन्नाथ माळकरी, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष मिटे, पांडुरंग गटकळ, केंद्रीय मुख्याध्यापक बंडू बांगर, मुख्याध्यापक कैलास जाधव, विष्णू पवार, अंगणवाडी कर्मचारी लता मुळे, गीता सुळे, कविता शेंडगे, रुक्मिणी वायभट, विद्यार्थी, महिला, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अर्जुन खोंडे, लहू गोलार, आकाश गडवे यांनी परिश्रम घेतले. यशस्वी विद्यार्थ्यांचे अंबडचे गटशिक्षण अधिकारी गोविंद चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी दिनेश शिंगारे, उपसरपंच गजानन सावंत, माजी सरपंच किसन तात्या गायकवाड, अशोकराव घाडगे, श्रीमती सुरेखा जाधव यांनी कौतुक केले. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.